आज आपल्या देशाच्या निर्मितीमध्ये या देशातल्या लाखो लोकांच्या हाताला काम देणारे प्रचंड श्रीमंत असताना सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवरती होते, कोरोनाची प्रचंड महामारी जेव्हा या देशामध्ये आली, श्रीमंत तर खूप लोक आहेत, परंतु कोरोनाशी सामना करण्यासाठी दिले असे आदरणीय उद्योगपती रतन टाटा साहेब यांचं आज दुर शोककळा पसरली. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आरेवाडीच्या या बिरोबाच्या बनामध्ये जमलेल्या सर्व बहुजनांचं, ओबीसींचं, मायनर ओबीसींचं, भटक्या विमुक्तांचं, गरीब मराठा समाजातील आलेल्या माझ्या तरुण मित्रांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुम्हा सर्वांना मानाचा जय मल्हार करतो. गेल्या अनेक दशकांपासून आपण ज्या गोष्टी जाताना आपला संघर्ष दिसतोय, दसरा मेळावा घेतोय. मी बिरोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य मस्त यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही, मी मनापासून धन्यवाद देतो, आभार. म्हणजे या महाराष्ट्रातला कर्नाटक आहे त्याच्याकडं आपण बिरोबाचे सगळे भक्त एका ठिकाणी आलो आहे. दौलत नानांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, माझे मित्र शिवानंद हैबतपुरे साहेब आलेले आहेत. हे बघा, आपण कपाळावरती आडवा भंडारा लावतो, जो जो कपाळावरती आडवा भंडारा लावतो मांडणी आडवी आहे. कोण चुकून आमच्या आडवा आला तर त्याला आडवा करण्याची क्षमता सुद्धा ठेवतो. हातात हात घालून गरीब मराठा समाजापासून क्षमता आपण आपली ठेवली पाहिजे आणि ती भूमिका घेऊनच बिरोबाच्या बनातून आपण आपल्या घराकडे गेलं पाहिजे, हे तुम्हाला मला कळकळीनं सांगायचं आहे. करणार की नाही?
आता राजकीय शहाणपण आपल्याजवळ असलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा समाज असा वाद पेटवलाय. मित्रांनो, यामध्ये मोठ्या प्रमाणात राजकारण होताना दिसतंय. ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. राज्य सरकारनं सांगितलं की ओबीसीतून आरक्षण देता येत नाही, पण तरी सुद्धा वाद निर्माण व्हावा यासाठी ओबीसीतूनच आरक्षण, ओबीसीतूनच आरक्षण अशी मागणी महाराष्ट्रामध्ये केली जाते. मला महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजाच्या मुलांना ही बाब निदर्शनास आणून द्यायची आहे की मित्रांनो, ओबीसीतून आरक्षण मिळाल्याच्या नंतर सर्व कल्याण होत आहे असा जो गैरसमज पसरवलाय तो धादांत खोटा आहे. दोन हजार तेवीस चोवीस ची तेवीस ची जी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी राज्यसेवेची परीक्षा घेतली गेली, ज्यामध्ये उपजिल्हाधिकारी, पोलीस उपअधीक्षक म्हणजे डीवायएसपी, तहसीलदार अशा ज्या क्लास वन पोस्ट आहेत आणि त्याचा निकाल कधी लागला? सव्वीस नऊ दोन हजार चोवीस ला. म्हणजे मी बोलतोय तुमच्या समोर दहा ऑक्टोबरला आणि हा निकाल लागलाय सव्वीस सप्टेंबरला, म्हणजे चौदा दिवसापूर्वी निकाल लागला. आणि निकाल काय आला? या निकालामध्ये पहिल्या वीस मुलांचा विचार केला तर पहिल्या वीस मुलांमध्ये ओपनचं मी सांगतोय, ओबीसीचं, एनटीचं, व्हीजेएनटीचं, एस सी एस टीचं सांगत नाही, ओपनची मी लिस्ट सांगतोय, मेरिट लिस्ट. त्या ओपनच्या मेरिट लिस्टमध्ये पहिली सोळा मुलं ही ओबीसीची ओपन मधून आलेले आहेत. माझे सगळे मित्र मराठा समाजाचे इथं आहेत, ओपन मधनं ही मुलं मुलं आलेले आहेत. आणि महेश घाटुळे नावाचा घारगाव तालुका कळंबचा पोरगा, हा धनगर समाजाचा पोरगा ओपनच्या लिस्टमध्ये पहिला महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, पहिला आलेला आहे. म्हणजे मराठा समाजाला जे सांगितलं जात आहे की ओबीसीतून आरक्षण मिळाल्यानंतर आमचं कल्याण होणार आहे, अरे या ओबीसी घटकातली एनटी मधली भटक्या विमुक्तातली पोरं ओपनच्या मेरिटमध्ये वीस पैकी सोळा आलेत, त्याची यादी मी तुमच्या समोर मांडतोय. वीस पैकी सोळा. मग तुम्ही गरीब मराठा समाजाला कशासाठी फसवताय? गरीब मराठा समाजाच्या मुलांना कशासाठी आशा लावताय? दुसरी यादी आली पी एस I ची, पोलीस उपनिरीक्षक दोन हजार बावीसचा पदाचा निकाल एकोणीस नऊ दोन हजार चोवीस ला जाहीर झाला. म्हणजे मागच्या महिन्यातल्या एकोणीस तारखेला हा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये अमोल घुटुकडे नावाचा दिडवाघवाडीचा, तालुका माण मधला, जिल्हा साताऱ्याचा एका मेंढपाळाचा पोरगा महाराष्ट्रामध्ये ओपन मेरिटमध्ये पहिला आलाय, ओपन मेरिटमध्ये पहिला आलाय.
म्हणजे मी सांगतोय काय की पहिली जर वीस यादी काढली पी एस आयची तर ओपन मेरिटमध्ये ओबीसींची, मायनर ओबीसींची, भटक्या विमुक्तांची पोरं दहा मुलं पी एस आय झालेत. पहिल्या लिस्टमधलं सांगतोय दहा जण वीस मधलं. आणि म्हणून जो संभ्रम महाराष्ट्रामध्ये तयार केला, मराठा विरुद्ध ओबीसी वाद गावगाड्यामध्ये तयार केला, तर तो अनाठाई वाद ज्या लोकांनी लावलाय त्या लोकांनी मराठा समाजाचं नुकसान करू नये, मराठा समाजाचं मात्र करू नये, एवढंच मला या मेरिट लिस्टच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या लोकांच्या समोर आणायचं आहे. आज आपण आरेवाडीच्या बनामध्ये सगळे आला ना, तुम्हाला गाडी पाठवली ना, तुम्हाला घोडं पाठवलं ना, तुम्हाला पैसे दिले, तुम्ही सगळे उत्स्फूर्तपणे इथं आलाय. यामध्ये माझा स्वार्थ नाही आहे, यामध्ये आपला स्वार्थ हाच आहे की जर तुम्ही संघटित झाला, जर तुम्ही एकत्रित आला तर तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये नेमकी भूमिका काय घ्यायची याची जाण येईल. एकमेकांना तुम्ही भेटताय, आता तुम्ही सगळे बसलाय, तुम्ही एका गावातले नाही, तुम्ही एका तालुक्यातले नाही, तुम्ही एका जिल्ह्यातले नाही, राज्यातल्या कानाकोपऱ्यातून काही ना काही घटक इथं या मेळाव्यासाठी आलाय. आणि तोच माझा स्वार्थ आहे की तुमच्या भेटीगाठी झाल्या पाहिजेत, तुमच्या ओळखी पाळखी झाल्या पाहिजेत, तुमचं एकमेकांशी बोलणं झालं पाहिजे, आपण काय नेमकी राजकीय भूमिका घ्यायची याच्यावरती तुमची चर्चा झाली पाहिजे. यासाठी हा दसरा मेळावा आहे आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललाय, दिवसेंदिवस. फक्त आम्ही तारीख जाहीर केली, आरेवाडीचे सगळे पुजारी या ऑफिसमध्ये बसून आम्ही एक बाईट दिली, सांगितलं की दहा तारखेला चार वाजता आपल्याला दसरा मेळावा घ्यायचा आहे आणि तुम्हाला कुणी फोन केला नाही, तुम्हाला कुणी यायलाच पाहिजे असं अजिबात सांगितलं नाही, तरी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं आलाय. मी विश्वासानं सांगतो, जर अशी ताकद वाढत गेली तर एक दिवस महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू हा आरेवाडीचा बिरोबा बन ठरेल, हे केंद्रबिंदू ठरेल. आणि ते केंद्रबिंदू ठरवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, एक जीव झाला पाहिजे, ताकदीनं एकत्रित आलं पाहिजे, आपली भूमिका मांडली पाहिजे, आपण आपल्या विषयावरती बोललं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या विषयावरती बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुणी न्याय देईल अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाही मित्रांनो. आणि म्हणून हे सगळे विषय तुम्ही समजून घ्या. बी के कोकरेंनी जी संघटना स्थापन केली होती महाराष्ट्रामध्ये, त्या संघटनेचा बारामतीच्या बांडगुळांनी माती केली, खून केला, राजकीय खून केला. नंतर बी के साहेबांचा मृत्यू झाला, अरे तो मृत्यू मी समजत नाही, तो राजकीय खून समजतो. बीके कोकरेंच्या काळामध्ये एवढी यंत्रणा नव्हती, आपण एकत्रित येऊ शकत नव्हतो, ताकदीने त्या विषयावरती बोलू शकत नव्हतो. पण आता ती परिस्थिती नाही आहे. आता तुमच्याकडे सगळ्या सोशल साईट आहेत, तुम्ही त्याच्यावरती व्यक्त होऊ शकता, त्याच्यावरती बोलू शकता, तुम्ही तुमची भूमिका मांडू शकता. आणि म्हणून बीके कोकरेंचा ज्यांनी राजकीय घात केला त्या लोकांचा घात करण्याची वेळ आता आपल्या समोर आलेली आहे. आणि म्हणून जे जो महाराष्ट्रातला प्रस्थापित आहे त्या प्रस्थापिताला गाडण्याची भूमिका तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. तुम्ही जर ती भूमिका ठेवणार नसाल तर तुम्ही पुढे काय करू शकत नाही, एकटा गोपीचंद काय करू शकत नाही. तुम्हाला बोलतोय, आम्ही ऐकतो आणि जातो. तुम्ही त्या भूमिकेवरती आलं पाहिजे. गरीब मराठ्याचं पोरगा असू द्या, त्याच्या पाठीमागं ठामपणे उभा राहावा, पण प्रस्थापिताला खोल खड्ड्यात गाडण्यासाठी जे जे करावं लागेल ते ते तुम्ही करण्याची गरज आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जमल की नाही जमल? जमल की नाही जमल? तुम्ही सगळ्यांनी निवडणुकामध्ये तिकीट मागा, गरीब मराठ्यांच्या पोरांनी तिकीट मागा, ओबीसीच्या मायनर ओबीसीच्या भटक्याच्या पोरांनी तिकीट मागा. जिथं जिथं तुम्हाला लढायला संधी मिळेल तिथं तिथं तुम्ही लढलं पाहिजे. जो लढतोय त्याच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे, नाहीतर लढा म्हणजे सगळ्यांनी जाऊन अर्ज भरा असा त्याचा अर्थ होत नाही. ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे त्याच्या पाठीमागे उभा राहावा. बहुजनांना या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याग करावा लागणार आहे. काय करावं लागणार आहे? त्याग करावा लागणार आहे. एखादा गरीब मराठ्याचं पोरगं उभं राहतंय, आपण थांबायचं, त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. एखादा माळ्याचं पोरगं उभं राहतंय, आपण बाकीच्यांनी थांबायचं, त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. एखादा वंजारी समाजाचा पोरगा लढतोय ताकदीनं, त्याच्याकडे निवडून येण्याची क्षमता आहे, आपण सगळेजण थांबायचं, त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. एखादा धनगर ताकदीनं लढतोय, त्याच्या मागे तुम्ही उभं राहायचं, बाकीच्यांनी थांबायचं. एखादा रामोशाचा पोरगा म्हणत असेल की मी महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आम्ही एकदाही गेलो नाही, आम्हाला लढायचं आहे, त्या पोराच्या पाठीमागे आपण ताकदीनं उभा राहायला पाहिजे. हा त्याग तुम्ही आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केला पाहिजे. नाहीतर उठला आणि पळाला काही उपयोग होणार नाही, माती होईल. हरियाणाच्या निवडणुकीचा निकाल परवाच्या दिवशी आला, तिथं जाट आंदोलन हे जोरात सुरू होतं आणि ते बघता तुम्ही टीव्हीवरती बघितलं, मारामाऱ्या, भानगडी, सगळी दादागिरी. तिथला ओबीसी, तिथला मायनर ओबीसी एकत्रित आला आणि त्यांचे काँग्रेसचे तिथले मनसुबे त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले आणि राज्याचा निकाल बदलला. आपली निवडणूक आता पुढच्या महिन्यामध्ये येते, तर तो जे स्वप्न इथं शरद पवार बघतायत महाराष्ट्रामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावून, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून, ते शरद पवारांचं स्वप्न उद्ध्वस्त करायची तयारी गरीब मराठा ओबीसी आणि मायनर ओबीसीनी ठेवली पाहिजे. ठेवणार की नाही ठेवणार? मी बोलतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे?
अरे ते तुमच्या मताचा वापर करून घेणार आणि त्यांना पाहिजे तसा अजेंडा राबवणार. परवा ते कुठं तरी गेलते इंदापूरला, ते काय म्हणतायत की तुम्ही मला सत्ता द्या, मला महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. काय? तुम्ही मला सत्ता द्या, मला महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. मग आता चाळीस वर्ष काय तिथं तुम्ही लोटत होता का? चाळीस वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता होती, बरोबर की नाही? तुम्ही चार वेळा मुख्यमंत्री, आता परत तो नातू त्याला मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडलंय. हा आजा आणि नातू आपण मेंढ्या राखतो, मेंढ्याकडे गेल्यानंतर आपण फरूड बघितलाय का? माहित आहे ना फरूड एवढा एवढा असतो पण ताटतोलय. आ ह्या फरडासारखी यांची तरा झालेली आहे. ह्या जाती जातीत भांडणं लागल्यामुळं त्यांना वाटायला लागलं की आता आम्ही या महाराष्ट्रामध्ये काहीतरी करू. पण ते तुमचं स्वप्न गावातले सुतार जरी एकत्रित आले, हे नीट ऐका, एका विधानसभा मतदारसंघामध्ये गावात सुताराची दोन चारच घरं असतात आणि अख्ख्या मतदारसंघाचा हिशोब केला तर ती पाचशे घरं निघतात. लोहारांचा हिशोब केला तर ती पाचशे हजार घरं निघतात. सोनाराचा विचार केला, कुंभाराचा विचार केला तर ती पाचशे हजार घरं असतात. यांना जरी जुळवलं तर महाराष्ट्राचं राजकारण बदलण्याची ताकद सोनार, सुतार, लोहार, कुंभार या छोट्या मायनर चार जातीमध्ये आहेत. तुम्ही जर सगळे एकत्रित आला तर तुम्ही काय करू शकताय याचा विचार तुम्ही करा. स्वतःची ताकद स्वतःला कळत नाही, त्याला दुसऱ्याला सांगावं लागतं, अरे तू ताकदवान आहे, तुझ्यामध्ये मोठी क्षमता आहे. अरे तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये प्रचंड मोठी क्षमता आहे, प्रचंड मोठी ताकद आहे. ती ताकद तुम्ही विसरू नका. ती सगळी ताकद एकत्रित करा. गावात गेल्यानंतर सगळ्या लोकांना एकत्रित करा, एकजूट करा. दसरा आता बारा तारखेला, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सगळ्या लोकांना जाऊन भेटा, गरीब लोकांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की आपल्याला राजकीय दिशा आता बदलवायची आहे. या सरकारमध्ये मी आमदार म्हणून तुम्ही मला पाठवला, अनेक गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला आणि सरकारनं सुद्धा खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. ओबीसींच्यासाठी बारा लाख घरं, मोदी आवास घरकुल योजना. कधी कुठल्या सरकारला वाटलं नव्हतं की ओबीसीला घरकुल द्यावं, तो पंतप्रधान आवास घरकुलची वाट बघायचा. या वर्षी तीन लाख ओबीसींना घरं दिली, त्यांची घरं बांधायचं काम सुरू आहे आणि दुसरी तीन लाख घरं देण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. या चार वर्षामध्ये बारा लाख घरं ओबीसींना द्यायची आहेत. भटक्या विमुक्तांना पन्नास हजार घरं दिली सरकारनं आणि मला आनंद आहे की धनगर समाजासाठी पंचवीस हजार घरं या वर्षी दिली, त्या घरांचं सगळ्या काम सुरू आहे. मित्रांनो, म्हणजे जिथं आम्ही जातोय तिथं आम्ही काम करतोय. नुसती घरकुलं दिली म्हणून विषय संपत नाही. आज सरकारने एक चांगला निर्णय घेतला. काय घेतला? ओबीसींची आठ लाखाची क्रिमिलेयरची अट पंधरा लाखापर्यंत करण्याची राज्य सरकारनं मागणी मंजूर केलेली आहे. हा खूप मोठा निर्णय आहे मित्रांनो. आपले शिक्षक असतात, आपले नोकरदार असतात, त्यांना पगार एक एक लाख असतो आणि म्हणून त्या पगारावरती त्यांचं सगळं चालतं, अशातला विषय नाही. त्यांना आठ लाख रुपये क्रिमिलेयरची अट होती, त्यांना कुठली सवलत मिळत नव्हती. राज्य सरकारनं निर्णय केला आणि पंधरा लाख पर्यंत ही क्रिमिलेयरची अट वाढवण्याचा क्रांतिकारी निर्णय आज सरकारनं इथं घेतलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आपण सारासार विचार करण्याची आवश्यकता आहे मित्रांनो. आज दसरा मेळावा आपला होतोय, तिकडं सावरगावला पण दसरा मेळावा आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांनी चालू केलेला भगवानगडाचा मेळावा तो सावरगावला होतोय. वंजारी समाजालाही माझी विनंती आहे, या भटक्या विमुक्तांनी तुमच्याकडून लढण्याची ताकद घेतलेली आहे, तुमचा आदर्श घेतलेला आहे. पराभव राजकारणामध्ये होत राहतात. गोपीनाथ मुंडे साहेबांचा सुद्धा पराभव झाला होता, परंतु गोपीनाथ मुंडे साहेब लढले, ताकदीनं पुढे आले आणि अख्खा महाराष्ट्र बांधला. असं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या सारखं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन ताकदीनं पुढे जायचं आहे, सगळ्यांना एकत्रित करायचं आहे. आणि संघर्ष तर आपल्या पाचवीला पुजलाय, संघर्षाला भीक घालायचं कारण नाही. आपण ताकदीनं एकत्रित होऊन पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि बिरोबाच्या बनामध्ये इतकी शक्ती आहे, इतकी ताकद आहे, इथल्या मातीमध्ये इतकी ताकद आहे. इथली माती जरी कपाळाला लावली तर तुम्ही कुणालाही भिडू शकता, कुणाच्याही विरोधामध्ये संघर्ष करू शकता. इतकी क्षमता या आरेवाडीच्या बिरोबाच्या बाणामध्ये आहे. ही माती कपाळाला लावून तुम्ही जावा. ही माती कपाळाला लावून गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कसलीच अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही, कसलीच अडचण येणार नाही. रात्री एक प्रकार घडला. मुंबईतून इकडे येत असताना एक पत्र आलं, शुद्धीपत्रक सरकारनं काढलं आणि शुद्धीपत्रकामध्ये काय होतं, जो धनगर समाज आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढतोय, धनगर राज्यामध्ये नाही हे सरकारकडून सिद्ध करून घेतलंय, मान्य करून घेतलंय. जे धनगडाचे सहा दाखले होते तेही रद्द करून घेतले. आणि काल रात्री एक शुद्धीपत्रक आलं आणि त्या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हणताय, महसूल आणि वन विभागाचं ते शुद्धीपत्रक होतं आणि त्यामध्ये असं म्हटलंय काय की छत्तीस नंबरला धनगर आहे तिथं धनगड वाचावं. म्हणजे आता धनगड राज्यातलं नाही हे सिद्ध झालं. आणि सरकारनं तसं पत्रक, शुद्धीपत्रक काढलं. रात्री हे कळाल्यानंतर मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना फोन केला, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना फोन केला, ते पत्र त्यांना पाठवलं, त्यांनी ते पत्र वाचलं. हे कुणी काढलंय त्यांनाही माहित नाही. त्यांनी या राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सांगितलं की हे तात्काळ शुद्धीपत्रक जे काढलंय ते रद्द करा, ज्यांनी ते शुद्धीपत्रक काढलंय त्याच्यावरती कारवाई करा, त्याला निलंबित करा, त्याला सस्पेंड करा.
मग राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी रात्री बोललो आणि रात्री एक वाजता त्यांनी आदेश जाहीर केला. आपले लगेच गडी लगेच व्यक्त होतात, तो आदेश आहे तो खरा की खोटा? अरे म्हणजे आम्ही काम करतोय ते खोटं आहे का? आम्ही तिथं आहे ना सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करायला. आणि आज सकाळी व्यवस्थितपणे ज्या पद्धतीनं आपल्याला ड्राफ्ट पाहिजे तशा पद्धतीनं हे शुद्धीपत्रक रद्द केल्याचा राज्य सरकारनं पत्र काढलं आणि ते आपल्या सगळ्यांना दिलं. मित्रांनो, आता आपली लढाई अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. आपला आता दसरा सुरू आहे, नऊ दिवस नवरत्न सुरू आहेत, नऊ दिवस आपण उपवास करतो आणि दहाव्या दिवशी विजयी दसरा, आपण दसऱ्या दिवशी विजयी मेळावा करतो. आपल्या आरक्षणाचे नऊ दिवस संपलेले आहेत, आपण त्या विजया दिवसाची वाट बघतोय. सरकारनं तो तात्काळ विजयाचा दिवस लवकर आणावा, धनगरांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि धनगरांना भंडारा उधळण्याची संधी राज्य सरकारनं आम्हाला द्यावी, ही विनंती माझी राज्य सरकारकडे आहे. आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, आपण संघर्ष करतोय. सरकार जरी असला तर सरकार बरोबर आपण जिथं गरज पडेल तिथं दोन हात केलेले आहेत. पण सरकारनं अहिल्यानगर हा मोठा विषय घेतला हातामध्ये, अहमदनगरचा अहिल्यानगर. कालच मराठवाड्यामध्ये जे इसापूर धरण आहे त्या धरणाचं नाव बदलण्याचा निर्णय केला आणि त्याला राजे नवसाजी नायकांचं नाव दिलेलं आहे. असे अनेक
महामंडळाची निर्मिती करण्यासाठी पाठपुरावा केला. अहो, आपल्या नेत्याने नुसता पाठपुरावा केला नाही तर आता सन्मान होत तो त्यांनी स्वीकारावा.
एकच छंद छंद आमचा गोपीचंद. कधी घेऊन कधी घेऊन गजीचा ढोल, असं ओळखून मातीच मोल खांद्यावर घालून पटका मारतोय फटका न्यायाच्या मुळावर.
हॅलो हॅलो. आमदार साहेबांना वेळेअभावी भाषण आपली आरती चालू झाल्यामुळं आटोपतं घ्यावं लागलेलं आहे. तरी सुद्धा साहेबांनी आपल्या ह्या देवस्थानसाठी दोन कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. घ्या चार दिवस झालं आणि आठ दिवसाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे रा- पाटील यांनी सुद्धा.